प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यात विज्ञान माने यांच्या ग्रामीण भागातील प्रचाराला वेग आला असून नुकतेच ग्रामीण भागातील बेडग येथे विज्ञानदादा माने यांनी भेट देत मतदारांशी संवाद साधला. यावेळी बेडग येथील बौद्ध विहारात मतदारांशी संवाद साधत विकास कामाच्या मुद्द्यावर भाजप अपयशी ठरला असून वंचित आघाडीच्या माध्यमातून आपण मिरजेसह ग्रामीण भागाचा कायापालट करू असे आवाहन करत मतदारांच्या अडचणी जाणून घेतल्या. गेल्या काही कालावधीत मिरजेचा विकास झाला असे म्हणत असले तरी तो विकास कोठे आहे असा सवाल विज्ञान माने यांनी यावेळी विचारला. एक दिवस मतदानाने आशीर्वाद द्या, पाच वर्ष मी तुमची सेवा करेन असे यावेळी विज्ञान माने म्हणाले. याप्रसंगी मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार उपस्थित होते. यावेळी विज्ञान माने यांच्या प्रचाराला मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं.